तर भाई लाईनीत उभा ना, यो गेम कोणाला खेळायचा का बघ महाराज. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज आपण आलोय ठाणे शहरात, ठाणे शहरामध्ये वर्तक नगरात. कशाला बघा याला, हा जे साईबाबांचा इथे साईबाबाचं मंदिर आहे, त्याचा वर्धापन दिन सोहळा आहे, त्यासाठी आपण आलोय. बघू शकता तुम्ही इथे फुल पब्लिक, फुल जत्रा भरली आहे, बघू आता. तर आता आपण जाऊया आत आणि तुम्हाला दाखवतोय बघा लहानपणाची आठवण बघा. फुल इथे ज्वेलरी बिलरी सामान. तर जसं आता आपण आलोय आतमध्ये आणि समोर लाईन, त्या साईड दिसते तुम्हाला लाईन दिसते आहे दर्शनासाठी. आपण दर्शन बघूया, भेटलं तर करू, नाही तर मग मुखदर्शन करू.
ते ते बघ ब्लिंग ब्लिंग खूप सारे कानात.
तर मित्रांनो आपण साई मंदिराच्या एंट्रन्सवर आलेलो आहे. हे बघा मंदिराच्या अवतीभोवती तुम्हाला अशा प्रकारचे दुकान लागले असेल. फुल जत्रा भरले तीन दिवस, बारा तेरा चौदा नोव्हेंबर आहे बघा.
बाहुला बघा, बाहुलं शंभरला बाहुला पाहिजे का तुम्हाला? हे बघा बाई, नोकरीचं केस बघा. काकी बघा कशी बेडशीट या करते. थंडी आले घेऊन ठेवा बेडशीट, कामा येतील. समोर फुल सगळा पोरींचा जमाना आहे. तो बारका पोऱ्या बघतं कसं या कुठं हिंडले म्हणा पकडून या बी कुठचे या नेले. हे बघा इथं आले फुल खाण्याचा आउटलेट बघा कसं नूडल्स खाता कोणी बघा. आपण थोडं पुरं या तिथं कसे मजबूत करतात. आणि समोर भाऊच बघा कसं दाना गोल्या मारतोय बघा. ते पोरा बघा बारके रप्पा फिरताना कसे. कोणाला येऊन पाहिजे असेल तर आणू कशा घेताय विमान. कशा गाड्या फिरताना बघा, गाड्या तिथे कोण बसला नाही. तर आता आपण चाललोय लाईनीला, बघूया किती टाइम लागतो. दोन तासाचा आपण टाइम ठरवला आहे, बघू दोन तासात होतो का नाही. त्याआधी बघा फुल लाईन आहे, मंदिरापासून तिथं फुल लाईन आहे. फुगा बघा पोरा कशी खेळतात पोरं. तर मित्रांनो आता आपण जस्ट लाईनीला आलोय. बघा लाईन पूर्ण आणि बाहेर पूर्ण भरली आहे ती बघा तुम्ही. तर भाई लाईनीला उभा ना, यो गेम कोणाला खेळायचा गे बघ जर आपण उडताना बघ मार भाई मार. अरे अरे
दादा गुलाब.
नाही नाही ही पोर फुल गपलेवाले का डायरेक्ट पाय ठेवले होतं लक्ष नसल्यावर. डायरेक्ट शंभर रुपये कसं चाललंय. फुल पॉपकॉर्न बिपकॉर्नची सोय बघा. कोणाला खेळली पाहिजे का खेळले आहे ना डायरेक्ट. ठाणे टू डोंबिवली बोलवली पार्सल. समोर बघा, समोर दिसतो तुम्हाला मंदिर. जस्ट आता आपण मंदिराच्या गेटाच्या जवळ आलेलो आहे. थोड्या वेळ तुम्हाला दाखवतो दर्शन आतमधला. जर पॉसिबल असेल तर व्हिडिओ पूर्ण शूट करून, नसेल तर मग तुम्हाला मी दुसऱ्या फुटेजमध्ये काढून दाखवतो. तर माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि बघा दर्शन घ्या साई माऊलींचं. बोला जय साईराम, बोला साईनाथ महाराज की जय. बघा पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक काही कमी व्हायचं नाम घे नाही.
गुरु सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम ओम. तर मित्रांनो, आपण जस्ट आलो आहे आता गेटजवळ, बघू शकता. आणि आता आत जाऊया आणि मग माझ्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या साईबाबांचं. तर चलो. तर मित्रांनो, आपण जसं आपण एंट्री केली आतमध्ये, तुम्ही देखावा बघू शकता किती सुंदर देखावा बनवला आहे. आणि जसं आपण आतमध्ये जाऊ तसं तुम्हाला दाखवतो, अजून सुंदर सुंदर बनवलं आहे. समोर साईबाबांचे फ्लेक्स लावले आहेत. आवाज थोडा जास्त कमी जास्त होत असेल, सांभाळून घ्या. आणि एकदम उत्तम क्वालिटीचा केला आहे. महाराज की जय. तर मित्रांनो, साई के दरबार में आना नहीं होता, बुलाया जाता है. साईबाबाने आपल्याला बोलवलं आहे. पर्यंत सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर मित्रांनो, जस्ट आपण आता आलो आतमध्ये, तुम्हाला पुढे दाखवतो मी. बघा, समोर दिसत तुम्हाला साई माऊली समोर आणि इथे बघा. तर जस्ट आपण आता आतमध्ये आलोय, चालू आहे साई साई भजनाचा कार्यक्रम. तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही मंत्रमुग्ध व्हाल साई भजनामध्ये. तर बोला साईराम महाराज की जय. तर साईराम माऊली जस्ट मंदिरात आलोय आणि दर्शनाच्या लाईनीत आपण उभे आहे होता. आणि समोर साई माऊली तुम्हाला गोपुरात दिसते का माहित नाही, पुढे जाऊन दाखवेन. समोर साई माऊली आपली. आणि जस्ट आपण थोड्याच वेळात दर्शन होईल माझं आणि तुमचं बघा. तर बोला साईराम महाराज की जय.
काय नावाने येईल ते?
पाहिजे तुला?
तर मित्रांनो, जस्ट बाहेर आलोय, बाहेर मंदिर आहे आणि समोर पाहू शकता नंदी महाराज आणि एक चिमुकली ताई दर्शन घेते नंदी महाराजांचं. आणि आपण आता जाऊया मंदिरात आणि दर्शन घेऊया महादेवांचं आणि आई माऊलीचं. तर समोर पाहू शकता आई माऊली, दर्शन घेऊया आई माऊलीचं. तुम्ही पण घ्या माझ्यासोबत. आणि बाजूलाच महादेव. बोला ओम नमः शिवाय, हर हर शंभो.
आणि दर्शन झालेलं आहे. आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, चौदा अधिपती गणपती बाप्पा मोरया, पवनपुत्र हनुमान की जय. नाम घेऊन हनुमंताचे. आणि समोर शनी महाराज. तर दर्शन झालेलं आहे आणि आता जास्त जाऊया मंदिराच्या बाहेर. तर
तर मित्रांनो, एकदम सुंदर असं दर्शन झालेलं आहे आपलं आणि आपण जस्ट आता मंदिराच्या बाहेर आलोय. समोर चालू आहे साईबाबाचं भजन, तुम्हाला दाखवतो मी थोडा पुढे जाऊन.
अनुभव असेल किंवा आपल्या रूढ समाजातील काही
आवाज थोडा वरती गेले तरी कंट्रोल करून घ्या. तर चला.
आणि श्री साईनाथांच्या भक्तिरसाने ओथंबलेलं गीत घेऊन येत आहे आमचा अष्टपैलू गायक या रंगमंचावर. दया, क्षमा, शांती आणि श्रद्धा, सबुरी आदी जीवन मूल्यांचे पुरस्कर्ते असलेल्या श्री साईनाथांच्या चरणी हा गीत वाहिला येतोय आमचा अत्यंत लोकप्रिय गायक सिद्धेश.
देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी. धन्य धन्य होती साईला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला. सोनियाचा होती गौरव, सोन्या रूपात बाबा सकला, ढोल ताशा घुमू लागला, धन्य धन्य होई साईला. देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
तर मित्रांनो, आता आलेलो बाहेर, तुम्हाला दाखवतो बाबाची धुनी. हे बघा. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्यासोबत दर्शन घेऊन माऊलींचं, साई माऊलींचं? तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो समोर आता मी साई कसे हे करतायत बघा. आणि समोर चालू आहे आपल्या ताई रांगोळी काढते फुलांपासून, बघा किती सुंदर काढते मॅम. इथे मॅम आहेत आणि समोर ताई आहे आपली, रांगोळीचं काम चालू आहे. एकदम उत्तम दर्जाची रांगोळी काढते बघा. आणि समोर साई माऊली आपले. माऊली एक मिनिट हा. तर मित्रांनो, जस्ट दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण निघतोय बाहेरच्या दिशेने. ते सध्या आपण बाहेर चप्पल घातली, चप्पल घालू आणि मग निघू बाहेर. आणि तुम्हाला दाखवतो फुल जत्रा भरले इथे साई माऊली. पुन्हा एकदा आई चप्पल शोधू बघा. महाराज की जय. तर मित्रांनो, माऊलीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण चालू आहे बाहेर. जस्ट साहेब बघा बाहेर फुल पालना बिलना फुल जत्रा भरले इथे. कसं वाटलं तुम्हाला माऊलीचं दर्शन घेऊन? मला खूप आनंद झाला. आज गुरुवारचा दिवस आणि आजच्या दिवशी साई माऊलीचं दर्शन झालं, पुण्यवंत व्हावे असे. आणि समोर बघा इथं फुल जत्रा भरले, फुल मंचुरियन विषय कसा बघा, कचाकच मंचुरियन.
इथं बघा लाकडाचं सामान आणि फुल खेळणी बाई, बारीक बारीक पोरांची खेळणी. एका डब्बा आणू का आपल्या इथं रस्त्याचं काम चालू आहे बाई. मग कामान विषय कसा ते डायरेक्ट खड्ड्याबिड्या होता कामा येईल. बघा सगळा पोरीचं सामान भरले, पोरा करायचं असंच बारके बारके बंदूक घेऊन या आम्ही. नाही बघा
तू जिंदा है? सीरियसली ये सवाल आ रहा है तेरे मन में?
हे बघा इथं बघा भांडी नुसती कप्पा बिप्पा. बघा कानाचं बघा
हो सौमे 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 माकडा या शंभरला.
कसा विषय, डायरेक्ट शंभरला डायरेक्ट माकार माकार जेवण मी का करू, मीच माकार आहे, माझे अजून माकार घर आहे. बघा प्रसाद दिसत बघा. आणि हा इथून आपण आतमध्ये गेलो मंदिराच्या. एकोणचाळीसावा वर्धापन दिन उत्सव सोहळा. बोला साईनाथ महाराज की जय. जस्ट बघा कसा विषय. अजून काही पब्लिक कमी होतं ना, आम्ही घे नाही. यो फालुदावाला कुठं आले मध्ये? बोला साईराम माऊली, बोला साईराम माऊली. गेला कानांचं बघा आणू कोणला कानांचं. <laughs> बाई गर्दी बघा, फुल गर्दी. फुगं बघा, फुगं बाई, फुगं ड्रेस बीस. इथं काही पोरांचं सामान आहे का नाही? समोर बघा डिझाईन वाटतं, फुल टाईट गर्दी एकदम. हे बघ कोणले का आणू का ये किचन व किचन और किचनच बघा कसा विषय किचनचा. समोर बघा काका नंतर दहा रुपयाला वाघ. अरे मीच वाघ आहो माना आणि तोर आहे काय
बाई आहे रे हे, एवढं बघत बघत आली तरी इकडनं बघू द्या.
बाई? फुल फुल बाई. आतमध्ये पण तवरच पडलं, बाहेर पण तवरच पडलं बघा जस्ट. आणि समोर माऊलीच्या दरबाराचं हे बघा, हे बघा. तर मित्रांनो, आज गुरुवारचा दिवस आणि साई माऊलीचं दर्शन झालं आज खूप चांगल्या प्रमाणे झालं. आणि बघा फुल बाहेर पण तेवढीच गर्दी, आतमध्ये पण तेवढीच गर्दी. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा बोला साईराम महाराज की जय, जय साईराम. जर आवडला असेल तर नक्की सर्वांना शेअर करा. या ब्लॉगचा इथेच इथेच करतो. सर्वांना माझा जय साईराम. ऐक रक्षा उदो उदो, जय महाराष्ट्र. चलो.